नमस्कार मित्रांनो, आज आपण एक स्पिरुलिनाबद्दल डिटेलमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहे डॉक्टर गायकवाड, जे 8-10 महिन्यापासून स्पिरुलिना घेत आहे आणि त्यांना खूप छान रिझल्ट आलेले आहेत. ते रिझल्ट विषयी आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. साहेब, थोडासा परिचय द्या आपला मला.
नमस्कार, मी संजय पुंडलिक गायकवाड, उमराणा, व्यवसाय शेती व्यवसाय.
आलेलं.
आमचं सामाजिक संस्था हे पशुधन व्यवस्थापन व दुग्धोत्पादन पदविका अभ्यासक्रम चालविते आणि गावात सामाजिक काम करत असतो.
ओके. स्पिरुलिनाबद्दल तुम्हाला कुठनं माहिती मिळाली?
मी एका दैनिक पेपरमध्ये वाचलं होतं की ही अशी अशी गोळी आहे, तिचं म्हणजे कोणाला आजार असो नसो, म्हणजे निरोगी माणूस घेऊ शकतो आणि प्रतिकारशक्ती त्याची वाढते.
हां. ओके.
मग त्याच्यात मी तुमच्या संपर्कात आल्यानंतर तुम्ही या गोळ्या देतात असं मला माहिती झालं. मग तुमच्याशी कॉन्टॅक्ट करून मी त्या गोळ्या मागवल्या.
ओके. साधारण एक 8-9 महिने झाले असेल, तर तुम्हाला त्या अगोदर काय प्रॉब्लेम वाटत होते शारीरिक?
म्हणजे असं झोपून राहावं, शारीरिक थकवा वाटायचा, काम करायची इच्छा होत नव्हती, फ्रेशपणा वाटत नव्हता.
अच्छा, इम्युनिटी डाऊन, थकवा. ओके. अच्छा, आणि काही शुगर बीपीचा काही त्रास वगैरे?
हो, शुगर बीपी आहे.
अच्छा.
शुगरही नियंत्रणात असते या गोळ्यांपासून. माझी जवळजवळ जेवणाच्या नाश्त्याच्या आधी जी गोळी घ्यायची मी, ती गोळी आता बंद केली.
हां हां. अच्छा, म्हणजे गोळी पण बंद झालेली.
हो.
म्हणजे गेले 8-9 महिन्यापासून तुम्ही कंटिन्यू करताय.
कंटिन्यू, हो, गॅपच देत नाही. आता माझ्याकडे शिल्लक असल्यावर मी ऑर्डर दिली.
अच्छा. हे बघा, आता तुम्ही बघताय हे 4 बॉटल कंटिन्यू हे 1 महिना 2 महिन्यामध्ये मागून घेतात.
हो.
तुमच्या व्यतिरिक्त कोणी फॅमिलीत वापरता का तुम्ही वैयक्तिक वापरता?
मी व्यक्तिगत वापरतो, पण माझ्या मुलीलाही सांगितलं आणि मिसेसलाही सांगितलं, घेत जा, ते कोणीही निरोगी माणसाने घेतले तरी चांगलं असतं.
अच्छा. अच्छा, आता याचे फायदे असे माहिती का, आपलं थकवा तर पहिले जाणार, इम्युनिटी बूस्ट राहणार. इम्युनिटी बूस्ट राहिल्यानंतर कुठलाही आजार उद्भवण्याचे चान्स असेल किंवा रेग्युलर कुठला डिसीज असेल, शुगर, बीपी, अंगदुखी वगैरे, हे सगळे कव्हर करते. तर माझ्या माहितीप्रमाणे तुम्हाला म्हणजे 8-9 महिन्यामध्ये विशेषतः डॉक्टरची काही जास्त गरज पडली नसेल.
नाही नाही, म्हणजे आजारीच पडलो नाही समजा.
अच्छा, आणि थकवा, इम्युनिटी काही जाणवतं का आता?
नाही नाही.
अच्छा, तर मित्रांनो बघितलं का तुम्ही, हे 8-9 महिन्यापासून कंटिन्यू घेत आहे. ॲज अ फूड सप्लिमेंट म्हणून स्पिरुलिनाचा वापर होतो आणि रेग्युलर वापरल्यामुळं सर्व शारीरिक डेफिशियन्सी जातात, आयुष्य आपल्याला निरोगी भेटतं, इम्युनिटी पॉवर स्ट्रॉंग होते. त्यानंतर जो काही डिसीज आता उद्भवत आहे, समजा एखादा कॅन्सर उद्भवतो, ॲनेमिया असेल, शुगर, बीपी, कोलेस्ट्रॉलचे प्रॉब्लेम, वजनाचे प्रॉब्लेम, हे सगळे प्रॉब्लेमपासून आपल्याला ते वाचवतं, म्हणजे थांबवतो. आता याच्यामध्ये निरोगी लोक निरोगी जगण्यासाठी, लाईफ वाढवण्यासाठी पण वापरतात आणि काही प्रॉब्लेम असेल तर त्या प्रॉब्लेमला नॅचरली कव्हर करण्यासाठी पण स्पिरुलिनाचा वापर होतो. असेच आपण डिटेलमध्ये बरेचसे व्हिडिओ आपल्या देवचंद बिडगर आवाज महाराष्ट्राच्या या चॅनलवरती टाकलेले आहे, ते पण तुम्ही बघितले असेल. सरांचाही व्हिडिओ तुम्ही आता कंटिन्यू करा. आणि सर हे सुशिक्षित फॅमिलीत असून एक सामाजिकदृष्ट्या त्यांचं चांगलं काम आहे आणि चांगल्या गोष्टीची जाण असणे, आहारामध्ये त्याचा वापर करणे आणि त्याचे रिझल्ट घेणे, हे आपण रिझल्ट लाईव्ह बघतोय. आणि व्हिडिओ तुम्ही हा कंटिन्यू करा. जर तुम्हालाही काही प्रॉब्लेम असेल, स्पिरुलिनाबद्दल जाणून घ्यायचं असेल तर नक्कीच आम्हाला दिलेल्या नंबरवरती किंवा आमच्या चॅनलवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्पिरुलिना गोली से कई स्वास्थ्य लाभ मिलते हैं। सिर दर्द, पीठ दर्द, कमर दर्द और एड़ी दर्द से राहत मिलता है। घुटनों का दर्द और हाथ पैरों में झुनझुनी कम करता है। एनर्जी को बढ़ाता है, वजन घटता है, रक्तचाप संतुलित होता है, रोग प्रतिरोधक क्षमता बढ़ती है, हार्ट अटैक का खतरा कम करता है, पाचन शक्ति बढ़ती है, कैंसर से सुरक्षा मिलता है, पैरालिसिस का खतरा कम करने में और कोलेस्ट्रॉल कम करने में मदद करता है, बालों का झड़ना रोकता है और पेट साफ रखने में भी मदद करता है, बवासीर और पथरी में लाभकारी है। अधिक जानकारी के लिए संपर्क करें।